तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तीन ते चार असे मुद्दे सांगणार आहे जे नक्कीच आपण शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवले गेले पाहिजे ज्याच्यामुळे जे काही आपण तणनाशक मारणार आहोत त्याचे आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीची मदत झालेली पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो त्यामध्ये सगळ्यात जे पहिला मुद्दा आहे जो आपण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवला गेला पाहिजे तो म्हणजे जेव्हा किंवा आपण उगवनपूर्ण तन्नाशक मारणार आहोत शेतकरी मित्रांनो त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि दुसरा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो जे काही तन्नाशक आहे ते आपण बहात्तर तासाच्या अंदर तर मारतोच मारतो पण जर आपण ते अठ्ठेचाळीस तासाच्या अंदर किंवा चोवीस तासाच्या अंदर जर मारले ना तर त्याची आपल्याला आणखी जबरदस्त रिझल्ट प्राप्त झालेले पाहायला मिळते शेतकरी मित्रांनो त्यामधली तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा किंवा आपण उगवन पूर्णचं मारत असतो ना त्याचं जे, जे काही प्रमाण ठरलेलं आहे तेच प्रमाण वापरा कधी कधी काय होते शेतकरी मित्रांनो आपण जास्त प्रमाण घेत असतो किंवा कधी कमी प्रमाण घेत असतो याच्यामुळे आपल्याला त्याचा फटका पडू शकतो अशा वेळेस आपण जे काही प्रमाणित प्रमाण आहे तेवढाच घेतला गेला पाहिजे त्याच्या व्यतिरिक्त जास्त बिलकुलही घेऊ नका शेतकरी मित्रांनो तुम्ही या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या आणि तन्नाशक मारत असताना जे काही आपण शेतावर तन्नाशक आहोत तर पंप थोडे जास्त मारा म्हणजे काय शेतकरी मित्रांनो पंप दाट मारा जेणेकरून जे काही आपण तन्नाशक आहोत त्याची एक लेअर आपल्या जमिनीवर झाली पाहिजे त्याच्यामुळे काय होतं जे काही लेअर बनली आहे ना ती लेअर जर मोडली तर आपला तण शंभर टक्के उगवणार आहे म्हणून सावकाश मारा आणि तन्नाशक मारल्यानंतर रिपीट त्या प्लॉटवर तुम्ही जवळजवळ आठ ते दहा दिवस जा नको हो त्याच्यामुळे जे काही लेअर आहे ना ते पूर्णपणे आपलं वर्क योग्य पद्धतीनं करेल शेतकरी नार जर आपण तन्नाशक मारलं त्याचा पाठीमागं जर चालतो ना तुम्ही पाहत असाल तिकडे आपल्याला तण उगवलेलं पाहायला मिळते तर तेच एक कारण आहे तन्नाशक दाट मारा त्याची लेअर होते त्या लेअरच्याच आपल्याला फायदा होत असतो म्हणून या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या आणि तुम्ही बाजारात जे काही अवेलेबल तन्नाशक आहे त्या वापरत असताना तुम्ही फक्त या गोष्टीची काळजी घ्या तुम्हाला चांगलाच चांगला, चांगला रिझल्ट आलेला पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा धन्यवाद